हिंमत असेल तर विधानसभेची निवडणूक लढवून दाखवा, असे आवाहन भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी माजी खासदार कपिल पाटील यांना केले होते. त्यांच्या या आव्हानाविषयी माजी खासदार पाटील यांना विचारले असता त्यांनी सांगितले की तुझ्या पक्षाचे बघ, माझ्या पक्षाची तिकिटे वाटू नको, असा टोला माजी खासदार पाटील यांनी खासदार म्हात्रे यांना लगावला आहे. कपिल पाटील फाउंडेशन आणि भाजप कल्याण पश्चिम यांच्या संयुक्त विद्यमाने दहावी बारावीमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व करिअर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन आज सकाळी आचार्य अत्रे रंग मंदिरात करण्यात आले. याप्रसंगी माजी खासदार पाटील यांनी उपरोक्त टोला खासदार म्हात्रे यांना लगावला. माजी खासदार पाटील म्हणाले की आम्ही जनतेचा कौल मानून पराभव पचवला आहे. चार जून नंतर दुसऱ्या दिवसापासून कामाला सुरुवात केली आहे. खासदार म्हात्रे यांना विजय पचवता येत नाही. जनतेने त्यांना निवडून देऊन विकास कामे व सेवा करण्याची संधी दिली आहे. त्यांनी काम करून दाखवावे, त्यासाठी सहा ते आठ महिने किंवा एक वर्ष घ्यावे, त्यानंतर आम्ही बोलू. लगेच आम्ही तुम्ही काय केले हे बोलणार नाही. याप्रसंगी भाजपा शहराध्यक्ष वरुण पाटील, प्रेमनाथ म्हात्रे, अर्जुन म्हात्रे, अर्जुन भोईर, शक्तिवान भोईर, डॉक्टर राजीव राम, उपेक्षा भोईर, वैशाली पाटील, ज्योती भोईर आदी मान्यवर उपस्थित होते.
त्याला विचारायची गरज काय मला?
Aditi Joshi ninety point ninety five point four zero.
त्याला बोला तुझ्या पक्षाचं बघ, माझ्या पक्षाची तिकडे वाटू नको.
Nupur Kapde ninety five point two zero.
आता लोकांनी आम्ही अजून काय बोलत नाही, त्याचं कारण असं आहे की आपण नवीन नवीन लोकांनी संधी दिलेली आहे, सेवा करण्याची संधी दिलेली आहे, विकास करण्याची संधी दिली, त्याच्याकडे डोकं लावा.
Shravani Shelar ninety five point four zero. Shravani Shelar.
म्हणजे मुद्दा असा आहे की कपिल पाटलाचं नाव घेतल्याशिवाय
Tejas Jawale ninety five point six zero.
ह्यांना टी आर पी मिळत नाही असा प्रकार झालेला दिसतो. म्हणजे कारण नसताना,
Vedika Dubey ninety five point.
काही संबंध नसताना नाव घेणं हे चुकीचं आहे. आता तुम्हाला संधी दिले, काम करून दाखवा. सहा महिने घ्या, आठ महिने घ्या, वर्ष घ्या, त्याच्यानंतर आम्ही बोलू. आता लगेच आम्ही याच्यावर भाष्य करणार नाही की तुम्ही काय केलं, बरोबर. कोणीही नवीन लोकप्रतिनिधी झाला त्याला वेळ दिला पाहिजे. वेळ दिला, लोकांनी आपल्याला विकासाच्यासाठी निवडून दिलेला आहे. कशी निवडणूक लढा किंवा काय निवडणूक लढा, तर माझी हिंमत कोणाला बघण्याची गरज नाही. माझ्यामध्ये प्रचंड क्षमता आणि ताकद आहे. मी काय कोणाच्या जोरावर आणि कोणाच्या भरोश्यावर निवडणुका लढायला जात नाही. मला माझ्या पक्षाने जर सांगितलं लढा तर शंभर टक्के लढणार मी. काय ह्याची परवानगी पाहिजे का मला? म्हणून त्यांनी यापुढे वक्तव्य करताना थोडा विचारपूर्वक वक्तव्य करावं. आम्ही बोलतो का काही?
या दीड महिन्यात तुम्हाला कधी दिसलं का आम्ही वक्तव्य? मी तर त्याच्यावर भाष्य पण केलं नाही. आज तुम्ही विचारलं, माझ्या घरीही पत्रकार आले होते मला विचारलं, मी सांगितलं मला एक लेवल मेंटेन ठेवायची आहे, या खालच्या लेवलला जाऊन मला हे भाष्य करायला आवडत नाही आणि करायचं नाही.
गीता सोनी, गीता सैनी झाले.
बरोबर? जनतेचा निर्णय आहे तो आम्ही मान्य केलेला आहे. आम्ही कुठे चिडून वक्तव्य केलं आहे का? मुद्दा असा आहे, आता मला असं वाटायला लागलं की आम्ही हार पचवून चार तारखेला रिझल्ट आला, पाच तारखेला कामाला लागलो, यांना अजून विजय पचवता येत नाही असं दिसायला लागलं मला.
वेदांत चव्हाण दहावी पंच्याण्णव टक्के.
हे तुम्ही त्यांनाच विचारलं पाहिजे, बरोबर? तुम्हीच विचारलं पाहिजे ना, तुम्ही प्रश्न विचारले पाहिजे. पत्रकार फक्त एका बाजूने ऐकून विचारलं पाहिजे काय कशासाठी असं तुम्ही बोलता, कारण कोणाच्याही पक्षाला त्या पक्षाने उमेदवार एखाद्या व्यक्तीला दिली तर तो लढणारच आहे.
दीपाली गाडे, नियती भोईर.
पश्चिम आणि मांडा टिटवाळा आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्या वतीने दहावी आणि बारावीमध्ये विशेष गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी गुणगौरव सोहळा संपन्न होत आहे.
Saima Malik eighty six percent. Viraj Darekar eighty five point seventy.
निश्चितपणाने अभिमानाची गोष्ट आहे. इथलीच एक विवाह म्हणून मुलगी दहावीला अठ्ठ्याण्णव पॉईंट न नव्याण्णव पॉईंट साठ टक्के मार्क्स मिळून कल्याणमध्ये एक नंबर आलेली आहे. आपल्या ठाणे जिल्ह्यातल्या मुला मुलींमध्ये इतकी प्रचंड क्षमता आहे. जेव्हा बदलापूरचा कार्यक्रम झाला, बदलापूरची एक पूर्वा शिर्के म्हणून मुलगी आहे, दहावीला शंभर टक्के गुण मिळालेले आहेत. आणि एवढ्या क्षमतेचे विद्यार्थी आपल्याकडे आहेत, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, योग्य दिशेने त्यांचं करिअर गेलं पाहिजे. याच्यासाठी कपिल पाटील फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टीने पुढाकार घेऊन अशा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी मार्गदर्शक आणले होते.
Gaurav Dubey eighty seven percent. Aditi Joshi.
भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये कल्याण शहराचं नावलौकिक वाढावं म्हणून
Yash
I A S I P S आपले मुलं मुली होऊन कल्याण शहराच्या नावलौकिकामध्ये निश्चितपणाने भर घालतील अशा प्रकारची कामगिरी त्यांच्याकडनं व्हावी याच्यासाठी त्यांना मार्गदर्शन आणि प्रोत्साहन देण्याचं काम आजच्या ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून झालेलं आहे.
Yash Sharma seventy seven point fifty three. Himanshi Agarwal eighty nine point sixty seven. Krupa Patil eighty nine point five zero. Preeti Kori eighty nine point four zero.
अनेक मुलांनी सांगितलं की आम्हाला डॉक्टर व्हायचं आहे.
Muskan Gupta eighty nine percent.
एक नंबर आलेली जी मुलगी आहे विभा, तिनेही सांगितलं मला डॉक्टर व्हायचं आहे. खऱ्या अर्थाने ह्या शहराला लाभलेला एक वारसा आहे.
Atharva Sawant.
आपल्या देशातली पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी ह्या शहरातल्या असल्यामुळे कदाचित त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन आपल्याकडच्या मुलींना हे वाटत असावं की आम्ही डॉक्टर व्हावं, आम्ही त्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
प्रत्येक कार्यकर्त्याला संधी द्या, प्रत्येक कार्यकर्त्याला संधी द्या. Aishwarya Pingale eighty eight point five zero. Prerna Dalvi eighty seven point eight three.
पण इंजिनियर डॉक्टर झाल्यानंतरही U P S C करता येते, त्या क्षेत्राकडेही मुलांनी वळावं म्हणून आजच नाही तर यानंतरही असं करिअर मार्गदर्शनाचे शिबिर राज्य सरकार कौशल्य विकासच्या माध्यमातून हे अशा प्रकारचे मार्गदर्शन करतच असते.
Chhaya Shinde eighty seven seven point sixty seven. Priya Kothari eighty seven point one seven. Sera Vislam
पण कपिल पाटील फाउंडेशन ही
हा Trisha Sonawane यांनी विशेष कौतुक करायचं तिचं.
वडीलकीच्या भावनेने विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी नेहमीच त्यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभं राहून त्यांना मार्गदर्शन करत राहील.
त्रिशाचं कृपया मंचावर यायचं त्रिशाने. त्रिशा सोनावणे यांचं आपण विशेष कौतुक करणार आहोत.
काही अडीअडचणी असतील तर त्याच्यासाठीही त्या अडीअडचणींनाही मदतरूप होण्याचं काम कपिल पाटील फाउंडेशन निश्चितपणाने करेल, अशा प्रकारचा विश्वास आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दिलेला आहे.
Seema Wilson eighty six point fifty three. Nilakshi Patil eighty six point five zero.
महाराष्ट्राच्या गृहमंत्री झाला तर युपीमध्ये त्यांची सरकार होतीच ना, युपीमध्ये का नाही करून दाखवलं? युपीमध्ये योगींना यावं लागलं. आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री हे अतिशय जबाबदारीने काम करतात.
Gayatri Virat ninety one point six zero.
महाराष्ट्रामध्ये काही अडचण नाही. महाराष्ट्रामध्ये कुठलाही उत्तर भारतीय मराठी असा वाद नाही. उगीचच कोणीही अशा प्रकारचं समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करू नये.
Trisha Sonawane सहा वर्षाची मुलगी आहे, तिचं आपण विशेष कौतुक करत आहोत तिला. तिचं कमर्शियल शूट आणि मॉडेलिंगमध्ये तिला विशेष प्रावीण्य म्हणून काही बक्षिसं मिळालेले आहेत.
मुंबई घडवण्यासाठी सगळ्यांचंच योगदान आहे. विशेषतः मुंबई घडवण्यासाठी मराठी माणसांनी जे त्यावेळच्या आपल्या mill आहेत त्या mill चालवण्यासाठी जे योगदान दिलं, कोकणातल्या प्रत्येक घरातला त्यावेळेला जास्तीत जास्त लोक आपल्याच मराठीच माणसं या महाराष्ट्रात होती.
माई बोली माही वाहिनी असेल किंवा she was winner of Indian Super Model two thousand twenty three, winner of Indian biggest super model two thousand twenty three, smart girl Maharashtra of Prince and Princess two thousand twenty four Mumbai अशा वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तिला
त्याच्यामुळे अशा प्रकारचा दावा करणं हे चुकीचं आहे. पण निश्चितपणाने मी असा दावा करणार नाही की Mumbai हे metropolitan city आहे, त्याच्यामुळे सगळ्याच समाजाच्या लोकांना त्या ठिकाणी वास्तव्य करण्याचा अधिकार आहे, राहतात.
Janhavi Mahangule ninety five point two zero, Janhavi Mahangule.
आणि मुंबईच्या जडणघडणीमध्ये सगळ्यांचंच योगदान आहे.
Disha Sapra ninety five point four zero.
त्याच्यामुळे अशा प्रकारचं वक्तव्य करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर ते चुकीचं.
Bureau report, Indian T V news.
Apurva.